गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल ओ अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस जी ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार आहे. या परीक्षेमध्ये पेपर फर्स्टमध्ये परिसर अभ्यास आणि पेपर सेकंडला सामाजिक शास्त्र हे दोन विषय तीस मार्काकरिता आपल्याला विचारण्यात येतात. तीस प्रश्न तीस गुण असतात. तर त्यालाच आपण सामान्य ज्ञान या असं म्हणतो. यामध्ये सर्व विषयाचा समावेश असतो. यामध्ये असेल महाराष्ट्र भूगोल असेल, इतिहास, राज्यघटना असेल किंवा चालू घडामोडी या विषयाचा अंतर्भाव केलेला असतो. या आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे या विषयामध्ये तीस पैकी तीस गुण कसे मिळवायचे आहे, कसा अभ्यास करायचा आहे, अभ्यासाचे नियोजन, तसेच संदर्भ ग्रंथ, बुक कोणते रेफर करायचे आहेत ते ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ठीक आहे, तर आपण ते पाहण्या अगोदर आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये कोणकोणत्या नवीन बॅचेस सुरू आहेत याविषयी आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस ही बॅच सुरू आहे. ऑफरमध्ये आपल्याला चार हजार रुपये पे करायचे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. सेकंड आहे अंगणवाडी सुपरवायझर आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, A N M G N M तांत्रिक विषयासह बॅच आहे स्टाफ नर्स संदर्भात, तसेच प्रयोगशाळा बॅच आहे, D S F L batch, Mumbai मनपा बॅच आणि अन्न औषध प्रशासन विभाग यामध्ये लिपिक पदाच्या मोठी भर जाहिरात आलेली आहे. या सर्व बॅचेस आहेत, पन्नास टक्के ऑफर आहे. सर्व बॅचेस वरती आपल्याला एक वर्षाची व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे. जी महत्वाची बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, यामध्ये आपल्याला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपर एकत्रित तयारी करून देण्यात येणार आहे. ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये आपल्याला बॅचचे वैशिष्ट्य सांगता येतील, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आपण करून घेणार आहोत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. डिजिटल बोर्डवरती डेली लाईव्ह क्लास असणार आहेत. ठीक आहे, तर आपण आता बॅच विषयी माहिती घेतली आहे. तर आता पाहूया आपण परिसर अभ्यास पेपर फर्स्ट टीईटी परीक्षा दोन हजार चोवीस करिता आपण पाहत आहोत. पेपर फर्स्ट मध्ये जो ज्याला आपण परिसर अभ्यास एक ते पाच पर्यंत आणि पेपर सेकंडला सामाजिक शास्त्र या दोन विषयाचा समावेश आहे. त्याला आपण जी एस किंवा जी के म्हणतो, जनरल स्टडी किंवा जनरल नॉलेज. तर आपल्याला यामध्ये पाहायचं आहे जे उपघटक आहेत, विषय आहेत, त्यामध्ये आपल्याला कोणकोणते त्याकरिता पुस्तकं रेफर करायचे आहेत, संदर्भ ग्रंथ. यामध्ये आपण पाहूया भूगोल या विषयाकरिता के खतीब सरांचं बुक रेफर करायचं आहे तुम्हाला. हे के सागर पब्लिकेशनचं आहे. तसेच आपल्या डबल ओ अकॅडमीचं एम सी क्यू पण अवेलेबल आहे, शॉर्ट नोट्स पण अवेलेबल आहेत. तुम्हाला जर मागवायचे असतील तर तुम्ही घरपोच मागवू शकता. ठीक आहे, पोस्टल चार्जेस फ्री आहेत. सेकंड आहे इतिहास. इतिहासाकरिता तुम्ही गाठाळ किंवा कठारे दोन्हीपैकी एक बुक रेफर करू शकता, किंवा कठारे. आणि जुन्या सिलेबसचा स्टेट बोर्डचा अकरावीचा इतिहास महत्वाचा आहे, यामध्ये बऱ्यापैकी माहिती देण्यात आलेली आहे. समाजसुधारक असतील किंवा नवीन ज्या संघटना स्थापन झालेल्या आहेत त्याविषयी सर्व माहिती यामध्ये आहे. अकरावी इतिहास स्टेट बोर्डचं जुन्या सिलेबसचं बुक तुम्ही रेफर करायचं आहे. तसेच नवीन सिलेबसमध्ये प्राचीन आणि मध्ययुगीनवरती भर आहे, तर जे जुन्या सिलेबस आहे त्या अकरावीच्या इतिहासामध्ये आधुनिक महाराष्ट्र भारताच्या इतिहासाविषयी समावेश करण्यात आलेला आहे. राज्यघटना किंवा आपण राज्यशास्त्र म्हणतो त्या विषयाकरिता तुम्ही डबल ओ अकॅडमीच्या ज्या नोट्स आहेत आणि एम सी क्यू आहे ते रेफर करू शकता. फक्त जे विद्यार्थी शिक्षक पात्रता परीक्षेचा अभ्यास करतायत त्यांनी ठोकळा अजिबात वाचायचा नाही म्हणजे नाहीये. फक्त तुम्ही एक्झामच्या अगोदर रिव्हिजनसाठी आठ दिवस अगोदर रेफर करू शकता. ठीक आहे. त्यानंतर चालू घडामोडी हा तुमच्या संबंधित घटक आहे. चालू घडामोडी, करंट अफेअर म्हणतो आपण याला. याकरिता डेली न्यूजपेपर तर रीड करायचे आहे, कारण तुम्हाला या विषयाशी संबंधित प्रश्न विचारले जाऊ शकतात. नवीन घटना दुरुस्ती असेल किंवा कोणतं कलम रद्द केलेलं आहे किंवा कोणतं ऍड केलेलं आहे, इतिहासासंदर्भात पण ज्या महत्वाच्या घडामोडी आहेत, भूगोल संदर्भात कोण कोणता नवीन ज्वालामुखी ज्वालामुखीचा स्फोट झालेला आहे जगामध्ये किंवा भारतामध्ये, किंवा नवीन वादळे आलेले आहेत त्याविषयी पण त्या वादळाला चक्रीवादळाला कोणी नाव दिलेलं आहे, कोणत्या प्रदेशामध्ये किंवा कोणत्या भागामध्ये ते वादळ आलेलं आहे, त्या करंट रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, हा झाला सिलेबसचा एक भाग. तर तुम्हाला हे सर्व पुस्तकं रेफर करायचे आहेत, महत्वाचे आहे. कोणी भूगोल, महाराष्ट्र भूगोल किंवा साठी सौदी सरांचं बुक वापरत असेल, निराळी पब्लिकेशनचं तरी काय हरकत नाही, पण या खतीब सरांच्या बुकमध्ये डिटेलमध्ये छत्तीस जिल्ह्याविषयी पण माहिती दिलेली आहे. प्राकृतिक रचना, खनिज संपत्ती, नदी प्रणाली व्यवस्थित दिलेला आहे. आणि भूगोलचा अभ्यास करताना तुम्ही मॅपचा वापर जास्तीत जास्त करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे मॅपवरचे क्वेश्चन विचारले जातात, नदीचा प्रवाह किंवा जिल्ह्याच्या सीमा कोणत्या किंवा राज्य कोणत्या दिशेला आहेत. आपला नगर जिल्ह्याचा विचारण्यात आलेलं होतं, डावीकडून उजवीकडे त्याला जिल्ह्या नगर जिल्ह्याला समावे सीमा असलेले जिल्हे किती आहेत किंवा आपलं सर्वाधिक सीमा असलेलं जिल्ह्याच्या सीमा लागून असलेलं कोणतं राज्य आहे, मध्य प्रदेश आठ जिल्ह्याच्या सीमा आहेत. भूगोल संदर्भात जर अभ्यास करायचा म्हटलं तर ते कोणकोणते जिल्हे त्याला लागून आहेत उत्तरेकडे मध्य प्रदेश राज्याशी, तर आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे झाला परिसर अभ्यास विषय. तसेच सामाजिक शास्त्र यामध्ये पेपर सेकंडला विज्ञान तुम्ही स्टेट बोर्डचे पहिल्यांदा तर जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी प्रत्येक परिसर अभ्यास किंवा सामाजिक शास्त्राकरिता पाचवी ते दहावी पर्यंत स्टेट बोर्डचे बुक सर्व वाचून घ्यायला पाहिजे. त्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र सर्व विषय एकदा डोळ्याखालून घालायला पाहिजेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जुन्या सिलेबसनुसार तुम्हाला जर मिळालं बुक स्टॉलला चौथीचा भूगोल, यामध्ये एवढं भारी इन्फॉर्मेशन दिली देण्यात आलेली आहे. सर्व चॅप्टर तुमचे जे प्रकरण आहेत ते कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, मिळालं तर तुम्ही वाचू शकता. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई महा महानगरपालिकेमध्ये लिपिक, त्यालाच नवीन नाव आहे कार्यकारी सहाय्यक, या पदाकरिता मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अठराशे शेहेचाळीस एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता. तर आपल्या अकॅडमीमध्ये ही बॅच सुरू करण्यात आलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. बॅचचा फी ठेवण्यात आलेली आहे फक्त पंधराशे रुपये. तर व्हॅलिडिटी आपल्याला बॅचचा कालावधी जो आहे तो सहा महिन्याकरिता असणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत आपण लेक्चर अनलिमिटेड वेळा पहा पाहू शकणार आहात. बॅचचे वैशिष्ट्य आहे, दररोज डेली क्लास असणार आहे. लाईव्ह मध्ये लेक्चर मिस जर झाले तर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तसेच टेस्ट सिरीज घेतली जाणार आहे नवीन पॅटर्ननुसार. टी सी एस मार्फत ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे, आज कन्फर्म झालेलं आहे. ठीक आहे, सर्व विषयानुसार ई बुक नोट्स विद्यार्थ्यांना मोफत मिळणार आहे. जे विद्यार्थी जॉईन करणार आहेत बॅच त्यांच्याकरिता, तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करू शकता. अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही बॅच जॉईन करू शकता किंवा नोट्स अकॅडमीच्या घरपोच मागवू शकता. ठीक आहे, दुसरं पाहूया आपण आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये A N M J N M batch सुरू करण्यात आलेली आहे स्टाफ नर्स संदर्भात. संभाजीनगर महानगरपालिका असेल किंवा नाशिक महानगरपालिकेमध्ये आपण आर टी आय मध्ये माहिती मागवलेली आहे. स्टाफ नर्सचे पदे मंजूर झालेली आहे. स्टाफ नर्स आणि स्वच्छता निरीक्षक असेल किंवा पशुधन पर्यवेक्षक महानगरपालिकेमध्ये ही जी स्पेशल ऑफर ठेवण्यात आलेली आहे A N M J N M बॅचवरती सहा हजार रुपये मूळ किंमत आहे, परंतु ऑफरमध्ये आपल्याला तीन तीन हजार रुपये पे करायचे आहेत. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तुमची एक्झाम कधी हो, बाकी मनपाच्या पण जाहिराती येणे अपेक्षित आहे. दुसरी आहे anganwadi supervisor, I C D S विषयासह सर्व विषयामध्ये आपल्याला शिकवले जाणारे ऍडमिशन सर्वांकरिता ओपन आहेत. नवीन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये अंतर्गत प्लस सरळ सेवा दोन्ही बॅच समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. बॅचचे आपल्याला वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जुन्या प्रश्नामध्ये विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना test series, e book, notes मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास, तसेच जे विद्यार्थी जॉब करत आहेत किंवा बिझनेस वगैरे असेल त्यांचा म्हणजे वेगळे दिवसभराकरिता अभ्यासाकरिता कमी टाइम असेल त्यांना रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये लेक्चर अवेलेबल असणार आहेत. ठीक आहे, तर ही सर्व माहिती होती आपल्याला काय करायचं आहे, नेमका अभ्यास कोणत्या विषयाचा करायचा आहे याविषयी आपल्याला सांगण्यात आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता तुम्ही जर नवीन असाल तर, कारण जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट एक्झाम विषयी सर्व सरळ सेवा भरती असेल किंवा group B, group C, M P S C मध्ये जे पदभरती निघ जाहिरात निघतात त्याविषयी सर्व माहिती आपल्या अकॅडमी मार्फत देण्यात येते. तर आपण पाहू शकता आपल्याला सांगितल्याप्रमाणे ज्या बॅचेस सुरू आहेत विविध सो टीईटी बॅच असेल, अंगणवाडी स्वच्छता निरीक्षक, A N M, J J N M batch, D S L P L batch या सर्व बॅचेस सुरू आहेत. यावरती पन्नास टक्के ऑफर आहे. लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्याकरिता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉल करू शकता किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. त्यामध्ये पण तुम्हाला प्रत्येक बॅचचे डेमो क्लास पाहायला मिळणार आहेत. ओके, thank you सर्वांचे. सर्वांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे.